सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या ड्रीम प्रोजेक्ट असलेल्या तात्या टोपे यांच्या येवल्यातील स्मारकाच्या कामाबद्दल खासदार भास्कर भगरे यांनी व्यक्त केली नाराजी. पत्र देऊन कामाची चौकशी करणार असल्याची खासदार भगरे यांची माहिती. येवल्याचे भूमिपुत्र, स्वातंत्र्य लढ्यातील पहिले सेनापती तात्या टोपे यांची आज पुण्यतिथी असून येवला या जन्मभूमी असलेल्या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी दिंडोरी लोकसभेचे खासदार भास्कर भगरे हे आले होते. यावेळी पंतप्रधान नरेंद्र modi यांचा ड्रीम प्रोजेक्ट असलेल्या सेनापती तात्या टोपे यांच्या स्मारकाच्या कामासंदर्भात भास्कर भगरे यांनी पाहणी करून नाराजी व्यक्त केली आहे. गेल्या 5 ते 7 वर्षांपासून स्मारकाचे काम रेंगाळत पडले, त्यामुळे या कामासंदर्भात पाठपुरावा करून लवकरात लवकर स्मारक पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करणार असून स्मारकाच्या कामाबाबत पत्र देऊन चौकशी देखील करणार असल्याची माहिती भास्कर भगरे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली आहे. Jagar Jansthan करिता प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
कोटंगाव खुर्द हे येवला तालुक्यातलं अतिशय महत्त्वाचं ठिकाण आहे. येवला लगतचाच एरिया असल्यामुळे गेल्या 40 वर्षापासून येवला शहरातनं त्यांना वीज पुरवठा होत आहे. पण अचानक कोणाच्या सांगण्यावरनं म्हणा, राजकीय दोषापोटी आमच्या शेतकऱ्यांची रात्री वीज कट केली आणि रात्रीपासनं जनावरांना पाणीसुद्धा नाही पिण्यासाठी, मुलांना सकाळी आंघोळीला सुद्धा पाणी मिळालं नाही. शेतीविषयी तर बाजूलाच राहिला, मुळात रोज पाणी ही अत्यंत आवश्यक गोष्ट असताना सुद्धा ही वीज कट झाली. आम्ही अधिकाऱ्यांना आपल्या माध्यमातून एक सूचना देतो, 1-2 तासाच्या आत जर ही जोडल्या गेली नाही तर हे आंदोलन मोठ्या स्वरूपात होईल आणि येवला हायवेवर चौफुलीवर रास्ता रोको करण्यात येईल. म्हणून आमची आपल्या माध्यमातून विनंती आहे, 2 तासात ही वीज जोडावी. पहिले आमच्या ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांना 8 घंटे वीज सुरळीत द्यावा, नंतर मग बाकीचा गोष्टीचा कोणता विचार करायचा असेल शासनाने, त्यासाठी आम्ही सहकार्य करण्यास तयार आहे.
काल संध्याकाळी आमची लाईट 40 वर्षापासून पूर्ववत होती, कोणाचीही काही अडचण नाही, आमची अर्बनच होती आणि 40 वर्षापासून होती. फक्त कोणाच्या सांगण्यावर काही हेतू पुरस्कार साहेब आम्हाला अडचणीत शेतकऱ्यांना आणण्याचा प्रयत्न करतात. देवस्थान हे पर्यटन क्षेत्र असल्यामुळे सगळीकडे अंधार झाल्यावर चोऱ्या वगैरे झाल्या, गजाननांना पाण्याची याची गैरसोय झाली तर शाळेचे मुलं हे ते रात्रीचा बेवारस पुलाजवळ अंधार असतो, पुलाचा एरिया हा थोडा अतिसंवेदनशील असल्यामुळे उद्या काही जर काही कमी जास्त घटना घडल्यास याला कोण जबाबदार राहील, MSCB राहील की पोलीस स्टेशन राहील की? म्हणून आम्ही सर्व ग्रामस्थ आता भाऊंकडे आलेलो आहे, तर भाऊकडून आम्हाला न्यायाची अपेक्षा आहे.
एवढं बोलून मी.
आज कोटमगाव येथील शेतकरी आमचे आमदार साहेब यांच्या कार्यालयाला भेट दिली त्यांनी. खरं तर तिथला विषय फार गंभीर आहे. अर्बनच्या माध्यमातून जे तिथं कोटमगावला लाईट गेल्या अनेक वर्षापासून आहेत आणि तो जो विषय त्यांनी अचानकपणे शेतकऱ्यांना सांगितलं की ते खंडित करून ते ग्रामीणशी जोडतायत आणि कोटमगाव एवढं पर्यटनाच्या दृष्टीने आमच्या तालुक्यातलं सगळ्यात मोठं गाव असताना तिथं शेतीचे अनेक विषय असेल, पर्यटनाच्या दृष्टीने अनेक विषय असेल, परंतु त्याच्या जाणून बुजून घे महावितरण अधिकारी काहीतरी कुणाच्या सांगण्यावरून किंवा इथं कोणाच्या तरी राजकीय आकाशापोटी हा कोणीतरी उद्योग करतोय आणि तिथल्या शेतकऱ्यांना आणि तिथे येणाऱ्या पर्यटकांना या ठिकाणी वेठीस धरल्या जातंय. परंतु असं काही आम्ही होऊन देणार नाही. येवला तालुका शिवसेनेच्या वतीने आम्ही आमदार साहेबांच्या नेतृत्वामध्ये एक तर साहेबांशी एकदा चर्चा केलेली आहे. प्राथमिक त्यांनी जर आम्ही ऐकलं तर ठीक, नाही तर आम्ही या ठिकाणी मोठं आंदोलन या ठिकाणी छेडणार आहे, रास्ता रोको या ठिकाणी करणार आहे. शेतकऱ्यांच्या पाठीशी शिवसेना म्हणून आम्ही खंबीरपणे उभे राहणार आहे आणि ती लाईट कुठेही खंडित होऊ देणार नाही याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे.
कामाची पाहणी करण्यासाठी आपण इथं आला आहात, काय सांगाल सर?
आज भारतीय स्वातंत्र्य संग्रामाचे जो पहिला भारतीय स्वातंत्र्य संग्राम इंग्रजांच्या विरुद्ध झाला त्यामध्ये मराठी सैन्यांचं नेतृत्व ज्यांनी केलं असे थोर सेनापती तात्यासाहेब टोपे यांची आज पुण्यतिथी आहे आणि पुण्यतिथीच्या निमित्ताने त्यांना अभिवादन करण्यासाठी इथे येवला या ठिकाणी आल्यानंतर स्मारकाचंही काम चालू आहे आणि म्हणून ते काम बऱ्याच दिवसापासून चालू आहे, ते लवकर होत नाही आहे. ही जी अनेक ग्रामस्थांची मागणी होती आणि म्हणून इथे या स्मारकाच्या कामाला भेट देण्यासाठी आलो आहे. तर माझ्या माहितीनुसार 2018पासून हे म्हणजे स्मारक मंजूर झालं. पंतप्रधानांनी जे स्वातंत्र्य सेनानी म्हणून ज्यांनी ज्यांनी काम केलं त्यांची स्मारकं व्हावी म्हणून हा ड्रीम प्रोजेक्ट केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून होतो आहे. आज माझ्या मते 6-7 वर्ष झाले, मध्ये कोरोनाचा काळ सोडला तर हे काम पूर्ण व्हायला पाहिजे होतं, तर ते काम पूर्ण होताना दिसत नाही. आज इथे समोरच स्लॅबचं काम चालू आहे, तर त्याच्यावरती म्हणजे उन्हाळ्याच्या दिवसामध्ये मजुरांच्या मदतीने तो स्लॅब त्या ठिकाणी होतो आहे. तर अशी जी कामं आहेत तर जो संबंधित म्हणजे एका बाजूला शासन करते काम करताय, परंतु दुसऱ्या बाजूला प्रशासकीय अधिकारी आणि ठेकेदार यांच्यामध्ये काहीतरी मिलीजुली असून हे काम ताबडतोब पूर्ण व्हायला पाहिजे होतं, ते काही दिसत नाही आहे. तर मी संबंधित यंत्रणेलाही त्याची विचारणा करणार आहे आणि हे कसं ताबडतोब मार्गी लागेल, कारण येवलेकरांच्या दृष्टीने हे स्मारक होणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि ते होणं आणि लवकर होणं गरजेचं आहे. असं रेंगाळत काम जर झालं तर त्या कामाची क्वालिटी राहत नाही आणि शेवटी लोकांच्या अस्मितेशी जोडलेला हा प्रश्न आहे आणि म्हणून लवकर व्हावे यासाठी जे प्रयत्न करता येतील ते करण्याचा किंवा पत्र देऊन या कामाची चौकशी करण्यात येऊन जर चुकीचं काही झालेलं असेल तर त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे.